नमस्कार, मी Sanjay Awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक कविता मला आठवली आज. कविता फार छान आहे. पाठी शेकवत बसलेली पोरं कलकलली, शहर कसे कोरडे होत गेले. नंतर अंजिरी पुढे काळोखाने माणिक गिळले. दगडी गाऊन घातलेले कारखाने शिरूट शिलगावीत विचारात बुडाले. नंतर ओलेच खमीस खांद्यावर टाकून खुराड्याकडे वळले. क्या हुआ है सुंदरे, आज लोबन मत जला, नेहरू गए. सच तो चलो आज छुट्टी, शीन पेलणारे जग खाटेवर कलले. मी उदास खिन्न होऊन चाललो, रस्ते कसे भयान वाटले. मी उदास खिन्न होऊन चाललो, रस्ते कसे भयान वाटले. कागदी खोळीत उजेड घेऊन चाललेला हातगाडीवाला, कागदी खोळीत उजेड घेऊन चाललेला हातगाडीवाला. मी विचारले, हा प्रकाश आता कशाला नेतो आहेस? हा प्रकाश आता कशाला नेतो आहेस? वाराव पुढं काळोख दात विचकीत असेल. नेहरू गेले त्यावेळीची गोष्ट. ही कविता आहे Narayan Surveंची. जेव्हा जेव्हा ही कविता मी वाचतो, ऐकतो, तेव्हा तेव्हा अंगावर असे शहारे येतात. पंडित नेहरू गेल्यानंतर काय झालं, पुढे अंधार दात विचकीत बसला असेल, हे जे वाक्य आहे ना, Narayan Surve हा अभूतपूर्व थोर माणूस होता. Narayan Surve हे मराठीतले फार महत्वाचे कवी. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे, सारस्वतांनो थोडा गुन्हा करणार आहे, असं म्हणणारा हा कामगार. Narayan Surveंची जी भाषा आहे, जी कविता आहे, जी शब्दकळा आहे, ती ती अशी मातीत उगवलेली आहे आणि आकाशाला गवसणी घालणारी अशी शब्दकळा आहे. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, हिशेब करतो आहे किती राहिलेत डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली, असं म्हणणारा हा कवी. सुर्व्यांच्या कवितेमध्ये दुःख आहे, दैन्य आहे, निराशा आहे, अस्वस्थता आहे, पण तरीही सुर्व्यांची कविता खचणारी, खचवणारी नाही, ती नवा प्रकाश दाखवणारी आहे. Narayan Surve हे त्या अर्थानं कार्यकर्ते, एक वैचारिक भूमिका घेऊन लढणारे, सर्वसामान्य माणसांचा आवाज होणारे असे Narayan Surve. त्यामुळे त्यांच्या कवितेमध्ये सुद्धा ही गंमत आहे. खरं तर Narayan Surveंची एक कविता आहे, कवितेऐवजी रद्दी विकली असती तर बरे झाले असते. कवितेऐवजी रद्दी विकली असती तर बरे झाले असते, निदान देणेकऱ्यांचे तगादे तरी चुकवता आले असते.
अशा प्रकारे अशा प्रकारे खरं म्हणजे जगणं ज्याच्या वाट्याला आलं असे Narayan Surve. पण Narayan Surve जर आज असते ना, त्यांना असं वाटलं असतं की कवितेऐवजी रद्दी नाही विकली ते बरं झालं, कविताच केली, कविताच लिहिली ते फार बरं झालं. कवितेचं एवढं मोठं मोल असेल हे Narayan सुर्वेंना सुद्धा कधी वाटलं नसेल, कधी माहिती नसेल. पण कवितेचं खरं मोल ते गेल्यानंतर आज एवढ्या वर्षांनी लक्षात आलेलं आहे. तुमच्या संदर्भ लक्षात आला की नाही माहिती नाही. लोकमतनं मध्यंतरी परवा एक बातमी केली आणि ती बातमी एवढी व्हायरल झाली, ती बातमी बातमी जबरदस्त आहे. तुम्ही गंमत बघा. ती बातमी अशी आहे, मगाशी म्हटल्याप्रमाणे कवितेऐवजी रद्दी विकली असती तर बरं झालं असतं, निदान देणेकऱ्यांचे तगादे तरी चुकवता आले असते. हे ओळी लिहिणारे Narayan Surve, ज्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला, Narayan Surve यांच्या आयुष्यभराची कमाई म्हणजे काय? कविता, शब्द. शब्दांशिवाय आणखी काय Narayan सुर्वेंच्या भात्यामध्ये आणि त्यांच्या तिजोरीमध्ये. पण ज्या सुर्वेंना अखेरपर्यंत कस्ता खस्ता खाव्या लागल्या, त्यांना हक्काचं घर मिळालं शेवटी नेरळमध्ये. पण बातमी अशी आहे, त्या नेरळमधल्या घरातच चोरी झाली. आता Narayan Surve नाहीत, Narayan सुर्वेंच्या पश्चात त्या घरामध्ये चोरी झाली आणि बरंच काही काही छोटं थोडंफार साहित्य गेलं. पण जेव्हा ही चोरी आपण Narayan सुर्वेंच्या घरात केली हे चोराला कळालं, तेव्हा चोराला दुःख झालं, चोराला पश्चाताप झाला. आणि नुसता पश्चाताप झाला नाही, त्यानं सगळाच मुद्देमाल चोरलेला परत आणून दिला, कोणी न विचारता न सांगता. कोणी विचारलं नाही, कोणी सांगितलं नाही, चोरानं हा मुद्देमाल परत आणून दिला. गंमत बघा. आणि नुसतं आणून नाही दिला, त्याने पहिल्यांदा चोरी केली, सगळा मुद्देमाल घेऊन गेला. त्याला कळलं हे घर Narayan Surve यांचं, अरे एवढ्या मोठ्या कवीच्या घरात आपण चोरी केली, हा अपराध आहे, हे पाप आहे, हे बरोबर नाही केलं. चोर असला म्हणून काय झालं, चोराला सुद्धा हे असतेच ना. त्याला वाटलं, तो परत आला, सगळा मुद्देमाल ठेवला आणि मुद्देमाल ठेवून गप्प नाही बसला, तर भिंतीवर एक चिठ्ठी चिकटवली. मी त्यांना पत्र लिहिलं. ते पत्र काय माहिती आहे? ते पत्र स्क्रीनवर मी दाखवणार आहेच, ते पत्र तुम्ही बघा, पण मी वाचून पण दाखवतो. त्यांना असं म्हटलंय, मग त्या चिठ्ठीत लिहिलंय, मला माहिती नव्हतं हे Narayan Surve यांचं घर आहे, नाहीतर ही चोरी मी केलीच नसती. आता मी जे काही घेऊन गेलेलो आहे ते सगळं परत करतोय असं त्याने म्हटलेलं आहे. टीव्ही वगैरे जो मी घेऊन गेलो होतो तो मी परत करतोय, आणि शेवटी लिहिले सॉरी. हे म्हणजे हे इतकं धक्कादायक आहे. म्हणजे नेरळमध्ये घटना काय घडली बघा. नेरळमध्ये गंगानगर परिसर जो आहे तिथे Narayan Surve यांचं घर आहे. आता सुर्वे गेले या घरामध्ये, त्यांची मुलगी सुजाता आणि जावई गणेश, त्यांचं आडनाव घारे आहे, गणेश घारे राहतात. घारे दाम्पत्यानं त्यांच्या सगळ्या स्मृती आपल्या वडिलांच्या, सासऱ्याच्या सगळ्या स्मृती जपून ठेवलेल्या आहेत. आणि हे घारे दाम्पत्य दहा दिवसांसाठी मुलाकडे गेले विरारमध्ये.
त्यामुळे खोली बंद, घर बंद होतं. आता घर बंद आहे म्हटल्यानंतर चोरानं शौचालयाची खिडकी फोडली. किती उपद्व्यापी चोर आहे बघा. शौचालयाची मी इतका उत्साही चोर चोर आहे. शौचालयाची खिडकी फोडली, खिडकी फोडून घरात गेला. तर घरात गेला तर काय, काहीच नाही, दागदागिने नाहीत फारसे, पैसे पण नाहीत. आता कवीचं घर, कवीच्या मुलीचं घर, त्यात काय असणार, काही कळेना त्याला. सगळी पुस्तकं दिसायला लागली. पण तिथे त्याला टीव्ही दिसला. म्हटलं अरे हा, कुछ तो है, चोरी करण्यालायक काहीतरी माल आहे. तांब्याच्या वस्तू दिसल्या, पितळेच्या वस्तू दिसल्या, भांडी दिसली, धान्य दिसलं. सलग दोन तीन दिवस चोराच्या घरात वाऱ्या सुरू होत्या. मालक नव्हतेच, मालक तिकडे गेलेले विरारला, वाऱ्या सुरू होत्या. आणि त्याच्यानंतर त्यांना ती जी चोरी आहे ती चोरी बरोबर चोरी केली आणि गायब झाला. गायब झाल्यावर मात्र त्याच्या लक्षात आलं की हे काही बरोबर नाही. आणि मग त्यांना सगळं जे काही असेल, आता ते कोण चोर होता काही कळत नाहीये, पण त्यांना सगळं परत आणून ठेवलं की हे नारायण सुर्वेंच्या घरी चोरी झाली, हे काही बरं नाही. खरं म्हणजे नारायण सुर्वेंप्रमाणेच पु ल देशपांडेंच्या घरात सुद्धा चोरी झाली होती. ही जुनी गोष्ट आहे, दोन हजार सतरा सालची गोष्ट आहे. म्हणजे पु ल देशपांडे गेले होते, त्याच्या घरात चोरी झाली. पुण्यातल्या भांडारकर रोडवरच्या मालती माधव सोसायटीमध्ये पुलंचं घर आहे, तिथे चोरी झाली होती. चोरांनी पुलंच्या घरातले सगळं सामान अस्ताव्यस्त केलं, कपाटाची उलथापालथ केली, पण त्याचं उलटं झालं, सगळी पुस्तकच फक्त. आता काय करणार म्हणलं पुस्तकाचं, सगळं तिथेच टाकलं आणि निघून आला. थोडक्यात काय, कवीच्या घरी चोरी करण्याच्या फंदात कुठल्या चोर आता पडणार नाही. मला आठवलं, पाब्लो नेरुदा नावाचा एक फार महत्वाचा कवी आहे, चिलीचा कवी आहे. तुम्हाला मी मागे म्हटलं होतं, महुआ मोईत्रा यांनी जेव्हा लोकसभेमध्ये त्यांचं पहिलं भाषण केलं आता पुन्हा निवडून आल्यानंतर, तेव्हा त्यांनी पाब्लो नेरुदाच्या कवितांचा उल्लेख केला होता. हा जो पाब्लो नेरुदा आहे तो चिलीमधला एकदम असा प्रस्थापित विरोधी असा कवी होता. आता या कवीचं करायचं काय, पण गंमत काय माहिती का, लोकांना कवींची फार भीती वाटते. तुम्हाला कवी वाटतो किरकोळ, पण व्यवस्थेला कवीची भीती वाटते. आषाढी एकादशीच्या निमित्तानं मुद्दाम सांगितलं पाहिजे, तुकाराम कोण? कवीच. ज्ञानेश्वर कोण? कवीच. नामदेव एकनाथ कोण? कवी सगळे. या कवींची किती भीती, तुकारामाची एवढी भीती वाटली की तुकारामाची गाथा इंद्रायणीमध्ये बुडवली. कवींची भीती वाटते, कवितेची भीती वाटते. आता गंमत बघा काय झालं की मुळामध्ये एक कविता अशी आहे, ती कविता मुद्दाम सांगतो. ती कविता कविता अशी आहे की हिटलरच्या विरोधामध्ये एका कवीने कविता लिहिली. कविता लिहिली, पोलीस आले, पोलिसांनी त्याला पकडलं पकडलं आणि घेऊन चालले. अपराध काय होता? हिटलरच्या विरोधामध्ये कविता लिहिली. पोलीस आले, त्याला अटक करून घेऊन गेले. अटक करून घेऊन गेल्यानंतर त्या कवीची लहान मुलगी घरामध्ये होती. ती लहान मुलगी आईला म्हणाली, आई ग, बाबांना का पकडून घेऊन गेले? ते म्हणे, अरे कारण त्यांनी हिटलरच्या विरोधामध्ये कविता लिहिली. तर म्हणे, हिटलरच्या विरोधामध्ये कविता जर बाबांनी लिहिली असेल तर हिटलरनं पण बाबांच्या विरोधामध्ये कविता लिहायची.
अटक कशाला केली? आई म्हणाली, हिटलर एवढा शहाणा असता आणि त्याला कविता करता येत असती तर त्यानं एवढा हिंसाचार का केला असता? मुद्दा असा की कवीची ही गंमत आहे. पाब्लो नेरुदाबद्दल मी सांगत होतो. पाब्लो नेरुदा हा प्रचंड विरोधामध्ये लिहायचा प्रस्थापितांच्या. तेव्हा सरकारनं त्याला काहीतरी करायचं, अद्दल घडवायचं ठरवलं. आणि मग झालं असं की पाब्लो नेरुदाचा खून करायचा असं ठरवलं. आणि पाब्लोचा खून करण्यासाठी एका जणाला सुपारी दिली गेली. तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे सुपारी दिली जाते. मग नरेंद्र दाभोलकर असोत, गौरी लंकेश असोत किंवा डॉक्टर कलबुर्गी असोत किंवा गोविंद पानसरे असोत, जेव्हा एखादा वेगळा विचार मांडतोय तेव्हा बरोबर सुपारी दिली जाते. खून होतो, प्रत्यक्ष हात त्याचे असतात पण डोकं वेगळ्याच कुणाचं असतं. त्याप्रमाणे पाब्लो नेरुदाचा खून करण्याची सुपारी दिली गेली. ते खुनी ते मारेकरी आले ना, दोघे तिघे आले, दोघे तिघे आले, पाब्लोच्या घरात गेले. तर पाब्लो घरी नव्हता. त्यांना काय वाटलं की पाब्लोचा खून करायचा आहे म्हणजे हा काहीतरी खतरनाक माणूस असणार, उगाच कोणाचा खून करायला सांगतील का? ते घाबरत आले. त्यांना वाटलं ह्याच्या घरामध्ये शस्त्र असतील, काहीतरी बंदूक बिंदूक असेल. घरात गेले तर काहीच ह्याच्या घरात वह्या आणि पुस्तकं. अरे म्हणजे हा तर म्हणजे वह्या पुस्तकं आहे, त्याच्या घरात काही हत्यार नाही, शस्त्र नाही, बहुतेक आपला पत्ता चुकला. अशा साध्या माणसाला साध्या माणसाचा खून करायला कोण सांगेल? ते बाहेर गेले, गेटवर गेले, तेवढ्यात पाब्लो गेटवरच होता, तो आत येत होता. पाब्लो म्हटला, काय पाहुणे कुठे? म्हणे काही नाही, म्हणे पत्ता चुकला जरा. म्हणे का? आम्हाला खून करायचा सुपारी मिळाली. कुणाचा खून करायचा? पाब्लो नेरुदा नावाचा भयंकर माणूस आहे म्हणे, खतरनाक, त्याचा खून करायचा. तर म्हणे मीच पाब्लो नेरुदा आणि हेच माझं घर, या. नाही पण आम्हाला वाटलं त्याचा खून करायचा कारण तो भयंकर आहे, आम्हाला वाटलं की त्याच्या घरामध्ये बंदूक सापडेल, तर बंदूक नाही, सगळे पुस्तकं सापडतात. अरे म्हणे माझ्या घरात फार बंदूक आहे, तुम्हाला दाखवू का? त्याला घेऊन आले, पाब्लो त्याला घेऊन आला. तरी कपाटात कपाट उघडलं, चोर घाबरले, त्यांना वाटलं तर हा बंदूक काढून आपल्याला गोळ्या घालतो की काय. आणि पाब्लोने एकदम एक कवितेचं पुस्तक काढलं, म्हणजे ही माझी बंदूक आहे. अजून एक पुस्तक काढलं, ह्या माझ्या तोफा आहेत. त्यांना वाटलं हा बहुतेक डोक्यावर ह्याचा परिणाम झालाय, ते निघून गेले. मुद्दा असा, कवीच्या घरात जाणं हे सोपं नाही आहे आणि कवीच्या घरात गेल्यानंतर चोरी करणं हे त्याहून कठीण आहे. पण मला असं वाटलं की नेरळमध्ये Narayan Surve घरात चोरी करणाऱ्या त्या माणसाला Narayan Surve माहिती होते, ही किती मोठी गोष्ट आहे. आणि अनेकदा मला आश्चर्य वाटतं, गंमत वाटते की पत्रकारिता करणारे आमचे काही तरुण विद्यार्थी माझ्याकडे येतात किंवा मुलाखती, त्यांची मी मुलाखत घेतो की तुम्हाला उपसंपादक व्हायचं आहे का, तुम्हाला बातमीदार व्हायचं आहे का. त्यांना विचारतो मी, Narayan Surve माहिती आहेत का? कोण Narayan Surve? आमच्या शेजारी राहत नाहीत. कोण Narayan Surve? आमच्या वर्गात कोणी Narayan Surve नाहीत. अशी अवस्था आहे. आणि केवळ तरुण मुलांचीच नाही, अशी अनेकांची अवस्था असते. कवी कोणाला माहिती असतात, पण Narayan Surve माहिती आहे. हे असं अनेकदा म्हटलं जातं की ज्याप्रमाणे युरोप अमेरिकेमध्ये कवींना एक वेगळा सन्मान असतो, शेक्सपियर असं म्हटलं की त्याची एक वेगळी अस्मिता असते. आपल्याकडे अशी अस्मिता का नाही? आपल्याकडे कवीने कोणी ओळखत का नाही? आपल्याकडे कवितेच्या नावानं, कवी कवींच्या नावानं तो ते गाव का ओळखलं जात नाही? असं भाग्य काही कमी लोकांना मिळालंय. कुसुमाग्रजांच्या नावानं ज्या प्रकारे नाशिक ओळखलं जातं असं आहेच. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे परंपरा एवढी मोठी आहे देहूचे तुकाराम आणि आळंदीचे संत ज्ञानेश्वर हे तर मुळात कवीच, त्यामुळे ती परंपरा मोठीच आहे. पण नारायण सुर्वेंना ओळख ओळखणारा, नारायण सुर्वेंच्या घरी चोरी केली म्हणून पश्चाताप होणारा आणि म्हणून सगळा मुद्देमाल परत आणणारा हा चोर कोण हे मात्र शोधलं पाहिजे. काही जण म्हणाले या चोराला साहित्य संमेलनाचा अध्यक्ष केलं पाहिजे, नाहीतरी वाङ्मय चोर वाङ्मय चौर्य करणाऱ्या चोरांपेक्षा हा चोर अधिक साहित्य रसिक आहे आणि त्याला जेवढे सुर्वे कळालेले आहेत तेवढे कदाचित साहित्यिकांना पण कळाले नसतील. त्याला जेवढी कविता समजलेली आहे तेवढी अनेक समीक्षकांना सुद्धा समजली नसेल. त्यामुळे हा चोर हा खरंच फार भारी चोर आहे. मला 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 खरंच इच्छा आहे की त्याला एकदा भेटलं पाहिजे. तुला नारायण सुर्वेंच्या घरी चोरी केली असं म्हटल्यानंतर एवढं दुःख का झालं आणि एवढे क्लेश का झाले? नारायण सुर्वेंना तू ओळखतो कसा? किती कमाल आहे. पण खरंच खूप कौतुकाची, खूप आनंदाची, खूप वेगळी गोष्ट आहे. कोणी सांगावं, कदाचित गरजेसाठी नाईलाजानं हा चोरी करायला आला असेल आणि प्रत्यक्षात मात्र त्याला आयुष्यामध्ये आणखी पुढे जायचं असेल, चोरी करणं हा काही त्याचा व्यवसाय नसेल सुद्धा. मला खात्री आहे की हा चोर जर Narayan Surve वाचत असेल, जर हा चोर कविता वाचत असेल तर तो निश्चितपणे या सगळ्या चोरीचे उद्योग बंद करेल आणि स्वतःच्या पायावर निश्चितपणे उभा राहील. कुठंतरी काम करेल, कामगार होईल. आणि कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारा स्वतःनं थोडा गुन्हा करणार आहे, पण तो तो गुन्हा चोरी करणारा नसणार, तो गुन्हा वेगळा असेल, तो गुन्हे करेल. स्वतः Narayan Surve गुन्हेगार होते त्या अर्थानं, कारण तेच म्हटलंय मी गुन्हा करणार आहे, पण तो गुन्हा कुठला? सारा स्वतःनं थोडा गुन्हा करणार आहे, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये बोलणार आहे, हा तो गुन्हा आहे. असा गुन्हा करणारे गुन्हेगार खरं म्हणजे असले पाहिजेत. या चोराकडे बघून मला असं वाटलं की चोर पण इतके छान आहेत. नारायण सुर्वेंकडे बघून चोराचं पण एवढं मनपरिवर्तन होऊ शकतं. यार आयुष्य छान आहे, आपण उगाच म्हणत असतो. आपल्याकडे काय होतं माहिती आहे, आपल्याकडे सध्या चोर इतके भयंकर आहेत, म्हणजे हा चोर यानं टीव्ही चोरला. आपल्याकडे चोर असे आहेत की जे पक्षाचे पक्ष चोरतात, असे भयंकर चोर आता आलेले आहेत. आणि अशा चोरांना एवढे पक्ष चोरून सुद्धा काही वाटत नाही. त्यापेक्षा हा चोर किती चांगला. मला असं वाटतं, मला उलट हा चोर आवडला. तुम्हाला माहित आहे, आषाढी एकादशीच्या निमित्तानं मुद्दाम सांगतो, विठ्ठलाला सुद्धा धरीला पंढरीचा चोर असं म्हटलेलं आहे. विठ्ठलाला पंढरीचा चोर असं म्हटलेलं आहे. चोर या शब्दाची व्याख्या मला खरंच आवडली आणि हा चोर मला फार आवडला. असा चोर, कवितेवर प्रेम करणारा, कवींवर प्रेम करणारा चोर ज्या दे-, ज्या देशामध्ये आहे त्या देशाला अभ्युदयाची नक्की आशा आहे. तुम्हाला काय वाटतं? जरा वेगळा विषय होता, पण असं वाटलं की जरा हे सांगितलं पाहिजे तुम्हाला. मला वाटलं की मी ते शेअर करतोच तुमच्याशी. तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.